नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती पुणे मांजरी, आवक आलेली सव्वीस हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आलेली पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली चार हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली बावीस हजार चारशे साठ नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली सहा हजार आठशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली एक हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर आले नऊ हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले नऊ हजार आठशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली सतरा हजार तीनशे अडुसष्ट नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली एक लाख सत्तर हजार दोनशे पंचेचाळीस नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली एक हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली चोवीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली नऊशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली चार हजार पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. धन्यवाद.